तरुण म्हणून मला सांग की लोकसभेमध्ये तरुणांसाठी कोणती धोरणं राबवली पाहिजेत? काय वाटतं?
नोकरीच्या संधी उपलब्ध केल्या पाहिजे, सांग ना.
बरं नाही, बरं ठीक आहे. दादा काय नाव तुमचं? नाव काय फक्त?
जीवन पकड पवार.
काय करता?
शेती.
शेती करताय? शेतीबद्दल काय समाधानी आहात का?
नाही.
का बरं?
काय भावच नाही कांद्याला.
हम्म.
चार पाच वर्ष झाले.
हम्म.
ते मोदी सरकारने फार वाटोळ केला आमचं.
ना आता
आता काय, आता वाटोळच आहे, काय पाहिजे आता?
तुम्ही काय करणार आता लोकसभेमध्ये?
परिवर्तन
लोकसभेमध्ये काय आता अमोल कोल्हे, दुसरा काय पर्याय नाही आम्हाला शेतकऱ्यांना.
अमोल कोल्हेंना माझ्यासारख्या साधारण व्यक्तीने मतदान का करावं?
हा एक नवीन संधी द्यावी त्या माणसाला.
आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं?
आढळराव झाले दहा वर्ष आलाच नाही आमच्या गावात, तर काय सांगायचं त्याच्याविषयी.
त्यांच्याविषयी
कधी पाहिलंच नाही?
पाहिला पाहिलं पाच वर्ष पाहिलंच नाही. पाच पाच दोन हजार चौदाला पाहिलं, त्याच्या अजून पाहिलंच नाही आढळराव पाटलांना.
अमोल कोल्हे किती वेळा आपल्या गावात? अमोल कोल्हे आपल्या गावात किती वेळा आले?
अमोल कोल्हे आले नाहीत, पण येतील ते आता. त्यांना आता संधी तर दिली पाहिजे ना आपण.
मग तुमचं मत कुणाला?
अमोल कोल्हे.
धन्यवाद बाबा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
रघुनाथ रामारे पवार.
कुठे राहता?
पवार माळा.
किती वेळा लोकसभेला मतदान केले?
तसे पंधरा तीन वेळा केले, पंधरा वर्ष केले.
तीन वेळा केलं. पंधरा वर्ष. तुमचा एकंदरीत अनुभव जास्त आहे. ते अनुभव जास्त असल्यामुळे या वर्षी जी लोकसभा होते, एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील आहेत, दुसऱ्या बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. या दोन उमेदवारांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय वाटतं, अमोल कोल्हे मतदान करायचं, काय वाटतं?
पण अमोल कोल्हेंनाच का करावं?
का करा मग, नाव नाव उमेदवार आहे ना. आता याला झालं पंधरा वर्ष, याला दिलं नाही याला.
आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं?
आम्हाला आढळराव बदला आहे, मग अजून मतदान नाही केलं ना आणि करू शकत नाही.
का?
का पण मग आमच्या डोक्यात नाही. आमच्या गावात जर काय दोन रुपयाचं कामच जर त्यांनी केलं नाही आमच्या नागापूर गावामध्ये कोणतं कोणतं काम केलं दाखवून द्यावं.
हम्म. आत्ता डॉक्टर अमोल कोल्हे यांना मतदान होणार की शरद पवार यांना मतदान होणार?
शरद पवार म्हणून अमोल कोल्हेला मतदान होणार. अमोल कोल्हे म्हणून मतदान होणार, पण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या यांच्यामुळे होणार मतदान.
आपल्या गावात काही समस्या आहेत का?
आपल्या गावात मस्त राजकीय समस्या आहे.
त्या सुटल्या गेल्या?
हां, सुट सुटत्या ना हो. वळसे पाटील साहेबांनी, आमच्या निकम साहेबांनी त्या समस्या सो सोडवल्या.
मागच्या वर्षी तुम्ही गेली पंधरा वर्ष मतदान केले. मागच्या वर्षी बोललं जातं या ठिकाणी, दादा बोलले की मोदी लाट होती म्हणून या ठिकाणी असणारे देवदत्त निकम निवडून आले नव्हते, तर त्याचं खरं कारण काय होतं?
खरं कारण हेच मोदी मोदी लाट ना, मोदी लाटच. नाही आमचे निकम साहेब निवडून आले असते.
किती मतदान पडले होते ते?
ते काय ते तीन लाख मतदान,
तीन लाख, तीन लाख, तीन एक लाख
हा, तीन लाख साहेब निकम निकम साहेब पडले होते.
पण त्यावेळेस आढळराव पाटील यांनी काय प्रचार केला होता?
अहो, प्रचार नाही ते तरी त्यांनी नसला केला, पण त्यांचा तो मा मा मागला जे त्यांचा स हे संचय त्यांचा, तो संचय त्यांचा तो मंदिर होता ना संचय, त्या संचयमुळे आता हा आमचा हा थोडा गडी निकम साहेब थोडा हलका गडी आणला त्यांच्या मताने.
विकासाच्या मुद्द्यावर.
मी आत्ता ही निवडणूक कुणाला जड जाणार आहे?
ही आढळराव पाटलांचं जाणार.
कसं काय?
कसं काय आम्ही सांगतो त्याला कारण आहे.
आपण त्याला काहीतरी कारण असेल ना,
पंधरा वर्ष कामच नाही काय केलं ना, काय काम केलं, कोणत्या गावात काय काम केलं त्यांनी दाखवून द्यावं.
त्यामधली कोणती कोणती कामं आहेत
कोणती
जी नाही नाही झाली अशी का?
जी कामं तुम्ही म्हणता का झाली नाही, त्यामधली कोणती कोणती कामं आहेत?
कामं कोणती कोणती कसं काय विचारलं मला सांगता
तुम्ही आता बोलले की कामं झालीच नाहीये, त्यामध्ये कोणती झाली नाही?
कोणतीच नाही, कोणतीच नाही झाली. रस्त्याची नाही झाली, कोणती झाली का?
हम्म.
हे मंदिराचं पडलं दहा लाख दहा लाख गाडाबंदी आपली क्षेत्र
इकडे नाही,
तुमच्या
तीर्थक्षेत्र तीर्थ तीर्थक्षेत्रात आमचा थापली मंदिरात दर दर्जा भेटतो तिला वळसे पाटलांनी.
तुम्हाला उत्तर द्यायचे इकडे.
आत्ता इथं थापलिंगची यात्रा आहे, भरते सॉरी, ही थापलिंगची यात्रा भरत असताना मला एक सांगा की या ठिकाणी गाडा हे मोठं आकर्षण असतं, त्या गाडाबंदीचा तुम्ही विषय काढला, गाडाबंदीला जबाबदार नेमकं कोण?
गाडामध्ये जबाबदार आम्ही सांगू शकत नाही ते कोण आहे ते. यांनी म्हण यांनी म्हणायचं मी चालू केलं, त्याने म्हणजे मी चालू केलं, मग हे चालू कोणीच करीत नाही,
पण माझा प्रश्न असा होता की गाडाबंदीला जबाबदार कोण?
ते आम्ही काय सांगू शकत नाही. कोण जबाबदार आहे?
पण गाडाबंदीबद्दल राजकारण होणे योग्य आहे?
होऊ शकतं राजकारण,
नाही नाही ते योग्य आहे का?
हां योग्य नाही ना,
का बरं?
योग्य नाही ते
मग आता मला सांगा, व्यक्ती म्हणून मतदान करायचं पक्ष म्हणून का?
पक्ष म्हणून आम्हाला तो ब- उमेदवार पाटला, आमचा पक्ष आहे, आम्ही पहिल्यापासून सोडाच नाही ना पक्ष पस्तीस वर्ष, आता सोडू शकत नाही आम्ही.
पक्ष म्हणून तुम्ही मतदान म्हणताय. दादा नमस्कार, काय नाव, कुठे राहता?
नमस्कार, रमेश पोहकर, नागापूर.
ह्या लोकसभेमध्ये कोणते महत्वाचे विषय असतील की ज्याच्यावरून या ठिकाणी असणारे विरोधक असतील किंवा आपले असणारे सत्तेमध्ये असणारे हे राजकारण करतील किंवा त्याच्यावरती मतं मागतील?
गाडा ब गाडा हा एक महत्त्वाचा विषय.
हम्म?
त्यानंतर बाकीचे विकास कामं हे विषय महत्त्वाचे.
हम्म. अजून
अजून आता हेच सध्या विषय सा- ह्याच्यात आहेत. तसे मूळ मूळ विषयाला मी शेती करतो.
काय व्यवसाय करता? मी शेतीबद्दल शेतीबद्दल जे असणारे मुद्दे नाही धरणार का यावेळेस?
शेती हा विषय महत्त्वाचा आहे, पण शेती हा विषय मला नाही वाटत कोणता पक्ष एवढा सिरियसली घेतो. कोणताही पक्ष नाही, शिवसेना नाही किंवा शेती महत्त्वाची आहे माझ्या हिशोबाने.
शेती महत्वाची की गाडा महत्वाचा आहे? मग गाड्याचा प्रश्न का पेटलाय?
गाड्याचा प्रश्न आपल्या भारतामध्ये सगळे भावनिक प्रश्न जास्त पेटतो. आपल्याकडे शेतीपेक्षा राम मंदिर, गाडा याच्यावर मतदान जास्त होतं.
त्यावर राजकारण होणे योग्य आहे का?
अयोग्य आहे, पण आता लोक जर स- समजत नसतील तर पुढारी त्या प्र- प्रमाणे राजकारण करणार.
तुमचं काय मत आहे त्याच्यावर, या सगळ्या गोष्टींवरती?
कशावर? ह्या सगळ्या गोष्टींवर मत काय आहे? आता ह्या गोष्टी सोडून लोकांनी धोरणात्मक विचार करावा. आज आता तुम्हाला पुढचा जो प्रश्न येणार तुम्हाला खासदार कोण हवं,
हम्म.
आता अमोल कोल्हेंना ही सगळी भावनात्मक मतं जाणार सगळी. फक्त शिवा महाराज शिवाजी महाराजांचं काम केलं तसं प्रत्यक्ष त्यांचं समाजकार्य एकही नाहीये. त्यांना जी मतं जाणार ही भावनेच्या भरावर जाणार सगळी. शिवाजी आढळरावांनी थोडीफार तरी कामं केलेली आहेत. किंवा माझं एक स्पष्ट मत आहे, इलेक्शनच्या अगोदर ज्यांनी पक्ष बदलला ना अशांना निवडूनच द्यावं नाही. भले ते सुजय विखे असतील, म्हणजे कोणत्याही पक्षाचे असू दे, तिकडे सुजय विखे असेल, इकडे तो रणजित असेल, कोण कोण असेल ते, अशांना म निवडूनच द्यावं नाही.
हा इतिहास अगोदर घडला होता माहिती आहे?
आढळरावांच्या काळात आढळराव पक्ष.
मग त्या काय म्हणता?
सोडून आले होते. त्यावेळीच ते आले निवडून.
मग
मग काय त्यावेळी ती ब- चुकीचंच होतं. त्यांनी प- निवडणुकीच्या अगोदर पक्ष बदलला होता आणि ते आले निवडून. पण त्यावेळी काय आलं होतं, अं, राष्ट्रवादीचा जो जो जी दडपशाही होती ना, त्याला उत्तर देणारा कोणतरी हवा होता लोकांना, त्यामुळे आढळराव आले
मग यांनी उत्तर दिलं
बऱ्यापैकी.
कसं?
कसं तर अं, आज अं, जो जो काही राष्ट्रवादीचा जो होल्ड होता इकडे किंवा एक मोनोपॉली होती, जी दडपशाही होती, ती थोडीशी आढळराव पाटलांमुळे कमी झाली.
तर मला सांगा, आता युतीकडून आढळराव पाटील आहेत, आघाडीकडून डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, तुम्हाला काय वाटतं का?
आढळराव पाटील पहिली गोष्ट, अ, फक्त खासदार निवडायचा नाही आपल्याला, पंतप्रधानाला पण आपल्याला विचार करायचा याबद्दल. आणि मोदी जरी आम्हाला थोडेसे नाही आवडले, थोडेसे काही गोष्टी शेतकऱ्यांच्या नाही झाल्या, तरी पर्याय नाही ना हो. म्हणजे पर्याय नाही म्हणून आपण काही पण नाही, नाही आपल्याला एखादी गोष्ट घ्यायची आहे, पर्याय नाही म्हणून आपण गबाळ तर नाही घेऊन येऊ शकत काही. राजीव ते काय आपले राहुल गांधी काय त्यांच्या I Q फार सुपर आहे.
पप्पू पप्पू.
कारण अं, तुम्हाला माहिती आहे आमचं नागापूर बटाट्यासाठी प्रसिद्ध आहे आणि ते बटाट्याचं सोनं करणार आहेत. आम्हाला बटाट्याचे फक्त थोडेफार पैसे व्हावे ही अपेक्षा आहे. मग अशा माणसाला निवडून देण्यापेक्षा मोदी काय करतील अशा अपेक्षा आहे आम्हाला.
तुम्ही तर बोलले आता ते बटाट्याचं सोनं करणार आहे, तुमच्या जास्त बटाटे पिकतात, मग तर
सोनं करणार, मग आपल्याला समजतं ना बटाट्याचं सोनं होईल का काय. <laughs> I Q आपल्याला तर आहे ना, नसेल राहुल गांधींना पण आपल्याला तर आहे ना, बटाट्याचं सोनं होऊ शकतं का काय.
तुम्ही आमच्या माध्यमातून राहुल गांधींना काय सांगणार?
राहुल गांधींना अभ्यास करायला सांगेल मी, आणि आमच्याकडे येऊन जरी केला ना तरी बेस्ट राहील.
बरं, मग आता डॉक्टर अमोल कोल्हे हे तुम्ही म्हणताय की ते अभिनेते होते आणि अगोदर आढळराव पाटील यांना तुम्ही सपोर्ट करताय, मग डॉक्टर अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं?
हम्म. हम्म. अमोल कोल्हे कलाकार चांगले आहेत. तुम्हाला सांगू का एक, अमोल कोल्हे आजही आम्हाला त्यांच्याकडे बघितलं संभाजी महाराज वाटतात, पण ज्यावेळी राष्ट्रवादीचे काही भ्रष्ट पुढारी त्यांच्या बाजूला दिसतात ना, त्यावेळी असं वाटतं की संभाजी महाराज ज्यावेळी मुघलांच्या छावणीत गेले होते का, तो प्रसंग आठवतो. बाजूला दिलेर खान, औरंगजेब उभे आहेत, आ, तो सॉरी औरंगजेबाचा मुलगा, ते लोक उभे आहेत आणि मुघलांच्या छावणीत गेलेत संभाजी महाराज, असा फील होतो सध्या.
मग मला एक सांगा, आता तुम्ही म्हणता की भ्रष्टाचारी आहेत, भ्रष्टाचारी कोण आहेत?
राष्ट्रवादीचे बहुतेक पुढारी, नाव कसं घेणार साहेब, घेतला होता माझ्यावर.
नाव नाव बरं, तो झाला एक विषय. पण मला एक सांगा की आता एक मी अनेक आंबेगाव तालुक्यातल्या गावांमध्ये प्रश्न विचारलाय,
नावं पण घेऊ आपण, आपल्याकडे पुरावे आले ना तर नावही घेऊ आपण.
तर मी आंबेगाव तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये प्रश्न विचारलाय की गेली पंधरा वर्ष खासदारकी या गावामध्ये आहे, म्हणजे आंबेगावमध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये, आणि विधानसभेला जे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत दिलीपराव वळसे पाटील, ते आंबेगाव तालुक्याचे आहेत.
हम्म. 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 हम्म.
हे जे सूत्र आहे ते अद्यापही शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सहा तालुक्यातल्या असणाऱ्या अनेकांना पडलेला प्रश्न आहे की ह्याच तालुक्यामध्ये एक तुल्यबळ घेऊन येणारा आमदार जो असणारा राज्य सरकारला जातो आणि एक तुल्यबळ घेणारा असणारा नेता लोकसभेत जातो, हे कसं काय?
हम्म. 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 आंबेगावचे लोक हुशार. आता तुम्हाला इथे आहे ना, इथे कोणीच नाही भेटणार का माझ्या मी सोडून कोणीच नाही भेटणार का शिवाजीराव आढळराव पाटील म्हणणारे, तरी शिवाजीराव आढळराव पाटीलांना इथं मतदान होणार. हीच मी तुम्हाला सांगतो राष्ट्रवादीची दडपशाही आहे. कोणी ना आपली स्पष्ट मतं नाही मांडू शकत, पण ते मतपेटीतून जे मतं मांडतात ना ते शेवटी समोर येतं. आणि हीच सहा तालुक्यांची स्थिती आहे.
हा काय प्रकार आहे?
हा दडपशाही म्हणा, भीती म्हणा, आदरयुक्त भीती म्हणा, नाही तर तशी दहशतीची भीती म्हणा, पण आहे काहीतरी असं.
मग तुमचं मत?
शिवाजीराव आढळराव
दादा नमस्कार, काय नाव,
सुनील शिंदे.
सरपंच आहेत,
काय करता,
सरपंच.
व्यवसाय काय करतात?
काय वाटतं तुम्हाला लोकसभेबद्दल?
आता सध्या अमोल कोल्हे
का बरं?
नवीन चेहरा आहे. खासदार साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं झालं, पंधरा वर्ष झाले आमच्याकडे एक खंडोबा मंदिर आहे, तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे थापणे खंडोबा मंदिर. एक त्यांनी एक पन्नास हजार लिटरची टाकी दिली नागापूरला. एक अठराशे लोकसंख्येचं गाव आहे आणि एक पंधरा वर्षात फक्त एक तेवढी टाकी दिलेली आहे त्यांनी थापणे देवस्थान. बाकी एक रुपयाचंही काम नागापुरात नाही.
तुम्ही सरपंच आहात म्हणून प्रश्न विचारतो की गावचा प्रतिनिधी म्हणून प्रथम नागरिक तुम्ही असता, खासदारांची लोकसभेमधली कामं कोणती कोणती?
आता एवढा मोठा अभ्यास नाही आमचा खासदारकीचा.
मग जनरली त्यांची काही काहीतरी कामं तर असतील ना, माहिती तुम्हाला?
गावची कामं त्यांनी केली पाहिजे. सभा मंडप आहे, अंतर्गत गावठाण रोड आहे, डांबरीकरण आहे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आहे खासदारकीच्या ह्याच्यातून, प्रधानमंत्री, अशी कामं केली पाहिजे होती
सडक आहे, रस्ते, प्रधानमंत्री
तुम्ही आता नाराज आहात का खुश आहात?
प्रधानमंत्री आवास योजना.
खासदार साहेबांबरोबर. ना
नाराज का?
नाराज नाही त्यांनी. आता पहिला प्रश्न बैलगाड्या मालकांचा आहे. आमच्याकडे नागापूरमध्ये जवळजवळ एक पंचवीस तीस गाड्या आहेत शेतकरी. एक मोठा शेतकऱ्यांचा आवडता छंद होता बैलगाडा शर्यत, त्याच्यावर त्या ठिकाणी बंदी आणली. खासदार साहेब त्या ठिकाणी वारंवार इलेक्शन आलं का त्या टायमाला सांगतात बा आम्ही या टायमाला चालू करू चालू करू, ते त्या ठिकाणी चालू होत नाही. तीन वेळा गाडा शर्यत चालू झाली, एक दोन तीन दिवस गाडी पळाले की परत बंद झाली. अशी त्या ठिकाणी परिस्थिती आहे.
याला जबाबदार कोणी?
लोकप्रतिनिधी खासदार साहेब जबाबदारी.
अजून
आता विरोधी या आंबेगाव तालुक्यात आता विरोधी पक्ष नेता म्हणजे खासदार म्हणजे आढळराव पाटीलच.
समजा गाडा जर चालू झाला तर त्याचा फायदा काय होऊ शकतो?
शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा तोच एक क्षण आहे आनंदाचा.
म्हणजे काहीतरी फायदा तर पाहिजे ना.
फायदा नाही, आनंद असतो तो एक. आता आमच्याकडे पौष पौर्णिमेला यात्रा असते मोठी था थापणे खंडोबाची, एक चार पाच लाख भाविक त्या ठिकाणी येतात आणि पावसाचे बैलगाडी पळवले जातात आणि यात्रेत त्या ठिकाणी अगोदरच दोन दिवस पिंजरा लावला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांची यात्रेला म्हटलं की मुंबई पुण्यावरनं बाहेर गावून लोक खास बैलगाडा शर्यती पाहण्यासाठी गावाला येतात. आणि एक चार पाच सहा वर्ष झाले, दहा बारा वर्ष त्या ठिकाणी बैलगाडा शर्यत बंद आहे. त्यामुळे लोकांची त्या ठिकाणी नाराजी फार मोठी आहे.
ह्या ह्या निवडणुकीमध्ये विरोधक कोणत्या मुद्द्यांवरती खरं राजकारण करत आहे?
मुद्दे काय आता आढळराव पाटलांचं आता काय खोटं बोल पर रिटून बोल असं त्या ठिकाणी आढळराव साहेबांचं काम चालू आहे. आता मध्ये ते पुन्हा नाशिकचं काम ते हवेचा तो एक प्रश्न मोठा आहे, विमानतळाचा एक प्रश्न आहे, रेल्वेचा एक प्रश्न आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आता लोक कवर ऐकतील ना. लय वेळा त्या ठिकाणी खोटं बोलणं झालं.
तुम्ही एक सरपंच आहात, गावाचा कल कुणाकडे?
अमोल कोल्हे.